शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघात मतदारांचा उत्साह दिसून आला. ठिकठिकाणी रांगा दिसत होत्या. मतदान शांततेत पार पडले. एकूण पासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के मतदानाची नोंद झाली. पोलीस यंत्रणेने शहरात शांतता व सुव्यवस्था राखण्यात यशस्वी झाली. अक्कलकुवा येथे साठ टक्के, शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघात पासष्ट पॉईंट सहासष्ट, नंदुरबार विधानसभा क्षेत्रात छप्पन पॉईंट, नवापूर येथे चौऱ्याहत्तर पॉईंट पासष्ट अशी सर्वाधिक नोंद झाली. त्यात तेरा लाख एकवीस हजार सहाशे बेचाळीस मतदारांपैकी आठ लाख बेचाळीस हजार एकशे सव्वीस जणांनी मतदान केले. एकूण नंदुरबार जिल्ह्यात त्रेसष्ट पॉईंट बहात्तर टक्के मतदान झाले. महिला मतदारांचा विशेष उत्साह दिसून आला. नवापूरने सर्वाधिक चौऱ्याहत्तर पॉईंट पासष्ट टक्के मतदानाची नोंद केली. दुपारनंतर मतदान वाढण्याचे स्पष्ट झाले. शांततापूर्ण प्रक्रियेसाठी प्रशासनाने समाधान व्यक्त केले.